मित्रांनो, एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा यमराज त्याला न्यायला येतो असं म्हणतात. यावर काही जणांचा विश्वास आहे तर काही जणांचा नाही. पण सोशल मीडियावर एक असा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल तर एक व्यक्ती दिसत आहे. ती एका ठिकाणी येऊन उभी राहते, वर पाहते आणि नंतर कुणाला तरी हाताने हाकलताना दिसते. तुम्ही नीट पाहिलं तर त्या व्यक्तीच्या आसपास कुणीच नाही. ती व्यक्ती हवेत हात उडवताना दिसत आहे. कुणाला तरी आपल्या जवळ येण्यापासून दूर करण्याचा प्रयत्न ती व्यक्ती करत आहे. शेवटी ती एका ठिकाणी बसते, तिथंच कोसळते आणि तिचा जीव जातो. त्यानंतर काही लोक तिथं धावत येतात. धावत आलेले लोक त्या व्यक्तीला उठवण्याचा प्रयत्न करतात, मात्र तो व्यक्ती मृत पावलेला असतो. आता हा व्हिडिओ पाहून बरेच जण म्हणतात की कदाचित त्याला यमराज आलेल्याची चाहूल लागली असेल, म्हणून त्याचं वागणं असं पाहायला मिळालं. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.